उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर येत असून त्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात येत आहे, अशी माहिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी दिली.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या दौऱ्यामध्ये जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन, शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन यासह सोलापूर जिल्हा पदाधिकारी कार्यकर्ते आणि शहराचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचा मेळावा होणार आहे. तसंच सोलापूरच्या रामवाडी भागात माजी गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनीही महिलांसाठी साडी वाटपाचा मोठा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यामुळं सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यामुळं भरगच्च असे कार्यक्रम हाती घेण्यात आल्याची माहिती सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्या दौऱ्यामधले दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय आणि ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शासनाची एक आढावा बैठक सगळ्या अधिकाऱ्यांची, असा दादाचा हा प्रमुख कार्यक्रम आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणीची जी काही उद्योगपती असतील, वकील असतील किंवा छोट्या मोठ्या संघटना असतील, त्यांनाही दादा भेटी देणार आहेत आणि त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणार आहेत.
त्या दिवशी सोलापूर शहराचा देखील राष्ट्रवादी भवनाचं उद्घाटन आदरणीय दादा आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या दिवशी सोलापुरातील अनेक मान्यवरांचा, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांचा प्रवेश राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये होईल.
या पत्रकार परिषदेला माजी गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, अनिल उकरंडे, फारुख मटके, प्रमोद भोसले, सुहास कदम आदींची उपस्थिती होती.